आपला सूर्य रोज पूर्वेला उगतो या वाक्यातील विधेय विस्तार ओळखा. तर ऑप्शन आहे 1 आपला, 2 उगवतो, 3 सूर्य, 4 रोज पूर्वेला. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 4, रोज पूर्वेला. प्रश्न क्रमांक 2, कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द नसलेला शब्द ओळखा. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 4, वायस. कमळ या शब्दाचा समानार्थी शब्द हा वायस आहे. प्रश्न क्रमांक 3, हा आंबा प्रत्यक्ष साखरच आहे या विधानातील उपमान ओळखा. तर ऑप्शन आहे आंबा, साखर, प्रत्यक्ष साखरच. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक 2, साखर.